ज्येष्ठ मगो पक्षाचे आमदार आणि नेतृत्व असे चौद्याहत्तरात आमदार चौदा नाईन आमदार एटी नाईन टू फोटी एटी नाईन टू नाईंटी पहिले जे आमदार दिले तेपर्यंत आजपर्यंत निश्चित राहले मगो पक्ष हा जरी सांगू सोता जर आज तर या पेडणे तालुक्या आणि सभोवतीच्या यातूतर आज भोगू पक्ष म्हणून जो आता त्यांच्या विचार श्रेणीच्या आणि त्यांच्या भक्कम नेतृत्वात हा आशिष जिथो असा आजपर्यंत पेडण्या शिव बरोन जितो दौर आणि उभो दौरला बरो घडावरीचं ती पोकळी भरून काढपाचे खूप कठीण असा आणि हा पेडणेकरांक आव्हान करता की ही पोकळी नव्या नेतृत्व आणि बोलण काढची लागतली ह्या वाटारा मांद्रे पेडणे हे जे मतदारसंघ आहात ते त्यांच्या त्यांना श्रद्धांजली वत कुटुंबाक हे दुःख सहन कर्यकर्ते आणि त्याच्या बरोबर दि कोणाच्या सहनशक्ती देवान दिवची सर एकच प्रश्न तुम्ही जे पुढे वरचे असे म्हणता मोगो पक्षाचे आज तुमचेकडे मांद्रे मतदारसंघ आणि पेडणे मतदारसंघातल्या जी दारोलकर हे मोगो पक्षाचे आमदार असतात ते हे पुढे वरतले का ग्रूप फोटकरा बरोबर भाऊ खूप पसंत कार्यकर्ते त्या विचारश्रेणीचे असा पक्षाचे विचार विचारश्रेणीचे त्याने हे कार्य पुढे व्हाय बरोबर असे आम्हाला दिसतं आम्ही आमचं सहकार्य हे असलेले पण गरज आज लोक पक्षाची खूप भासता लोकांना आणि त्या हे कार्य फुढे वरप आणि फोटकर बाबान ती खरंच दाखवून दोरून पुढे वेल्ली मतभेद जरी असले पण पक्षा खाती तो तता सारखी सर, सर सरळ भूमिका घेतालो થય તો આપણે એવટન તેવટેન પશિલો એટલા હતુતન પળ પેડાર મગો પક્ષ શકતા

बरेपैकी लोकांना ज्या पद्धतीने मदत त्या मदत होता की जे पंच सरपंच असे पहिले दुकानदार बत्तीस वर्ष कारण आणि आता सरपंच म्हणून ते सांगा की एन ओ सी जाता की तसली म्हणपे आपण तुझे स्वागत करतो कोणी केले पेदार आणि इतके मोठ्या मनाचे म्हणले करणार आज जे गेले त्यानंतर पण खे एक आदर्श एक घालून गेले हा देवा लागे तेच मागत फॅमिली खेळ चूक बसवच्या शक्ती देऊची आणि त्याच्या आत्म्याने